C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
एक जानेवारी दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर स्वराज्य उद्योग समूहाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन कवठेमहांकाळ तालुक्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील आणि त्यांच्या पत्नी सौ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष डॉ राज मिसाळ, उद्योजक संभाजी खांडेकर, उद्योजक हिम्मतराव साळुंके, ढालगावचे लोकनियुक्त सरपंच संजय घागरे पाटील, उपसरपंच शैलजा दिलीप झुरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा कुलकर्णी, ढालगाव पोलीस पाटील माणिक पाटील, कवठेमहांकाळ तालुक्याचे भाजपाचे नेते सुभाष खांडेकर, महांकाली साखर कारखान्याचे संचालक भाऊसाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुरेश घागरे, युवराज घागरे, विजय घागरे, बबलू खुटाले, सुनील घागरे, अरुण देसाई, अलका धोकटे, राणी साबळे, राणी हत्तीकर, माजी ग्रामपंचायत सदस्य विशाल खोळपे, अभिजित मायने, आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष सुभेदार दत्तू घागरे, कॅप्टन विठ्ठल देसाई, पोपटराव काबुगडे, नारायण देसाई, राजराम देसाई, काका झुरे यांच्यासह सर्व ग्रामस्थ, स्वराज्य कलेक्शनचे मालक तथा स्वराज्य उद्योग समूहाचे संस्थापक माजी सैनिक अजितराव खराडे, आरोही चॅरिटेबल फाउंडेशनचे अध्यक्ष सुनीता खराडे आणि पंचक्रोशीतील नागरिक या सर्वांच्या उपस्थितीत दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. C K Marathi न्यूज मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.